इकडे काठमांडूमध्ये आहोतच.
काठमांडूलाच आहात तुम्ही?
इथली परिस्थिती फार काल परवा गंभीर होती, पण आज आज थोडंसं मिलिटरीने काही मदत केलेली आहे.
हा, आता मिलिटरीनी मिलिटरीनी कंट्रोलमध्ये घेतलंय ना, ते होईल. तुमचं व्यवस्था व्यवस्थित आहे ना?
हा, हो, आमची व्यवस्था व्यवस्थित आहे.
हां
आमच्याकडे गाडी पण होती, गोरखपूरवरून आम्ही गाडी केलेली आहे ना, त्याच्यामुळं वाहन होतं, पण आम्हाला बाहेर जाऊ देत नव्हते, म्हणून आम्ही वाट बघितली.
हां
काल फोन करत होतो तुम्हाला, काल परवा दोन्ही दिवस फोन करत होतो, पण काही लागला नाही.
हां
त्याच्यामुळे आम्ही मग S M T C S M B म्हणजे दूतावासाशी संपर्क केला, त्यांनी सुद्धा अशा सूचना दिल्या आम्हाला.
एम बी सी सी.
हा, तर आता आम्ही आहोत सुरक्षित, तरी पण वाट बघतोय आम्ही म्हटलं.
हां, नाही, तुम्हाला ऐका, तुम्हाला तिथे काय अडचण असेल ना तर काठमांडूला माझा एक मित्र आहे, मोठा व्यापारी आहे.
अच्छा,
तुम्ही मला सांगितलं तर त्याला मी सांगेन. काय आवश्यकता नसेल, व्यवस्थित असेल तुमचं, सरकारचं बरोबर लक्ष आहे.
हा
हॅलो.
हा, बोला ना, बोला.
आणि परराष्ट्र मंत्र्यांशी मी बोलणार आहे आता, कारण बऱ्याच लोकांनी मला सांगितलं, मुख्यमंत्री लक्ष ठेवून आहेतच त्याच्यावर.
मला येतोय.
परिस्थिती निवळली की तुम्हाला बरोबर मिलिटरीवालेच काढतील तिथून.
हा, आता तरी संचारबंदीचा अंशतः कमी केली.
हो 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 हो
हा, आता वाहनं वगैरे सुरू होत आहेत.
बरोबर. तुम्हाला आता सूचना काय दिलेत? सूचना काय दिलेत तुम्हाला?
सूचना अशा दिल्या की वाहनं आम्हाला तर सांगितले हॉटेल सोडू नका,
हा,
हा, आहे त्या ठिकाणी सुरक्षित राहा.
काय बरोबर आहे, बरोबर आहे. ती परिस्थिती तशी झाली का ते स्वतःहून सांगतील तुम्हाला, आणि मग ते कदाचित एक्सकॉर्ट करून तुम्हाला काढतील बाहेर.
हा हा हा
बाय रोड गेलेत तुम्ही ना?
हा, म्हणजे ते आम्ही वाट बघतोय, खरं म्हणजे वाट बघतोय आम्ही तशी.
किती लोक तुम्ही आहात? किती लोक आहात तुम्ही?
आम्ही सत्तेचाळीस लोक आहेत या ग्रुपमध्ये, सत्तेचाळीस आहेत.
बर बर बर, ठीक आहे. तुम्ही काही चिंता करू नका. काय लागलं मला फोन करा.
बरं,
काही अडचण असली फोन करा. हा,
हा हा, बोला.
तुम्हाला काही अडचण असली मला सांगा.
हा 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 हा, ठीक आहे, ठीक आहे, हो.
ओके.